लोकसभा निवडणुकीचे वारे जोरात वाहू लागले आहे. MAVAL LOKSABHA मतदारसंघातही उमेदवारीवरून बरीच चर्चा रंगत आहे. सध्याचे शिवसेनेचे खासदार shrirangbarane यांची महायुतीची उमेदवारी निश्चित मानली जात आहे. या पार्श्वभूमीवर SHABNAM NEWS या वृत्तसंस्थेच्या वतीने खासदार shrirangbarane यांची मुलाखत घेण्यात आली. आपण विकास कामे व जनसंपर्काच्या जोरावर लोकसभा निवडणुकीला सामोरे जाणार असल्याचे यावेळी खासदार shrirangbarane यांनी सांगितले.
MAVAL LOKSABHA मतदारसंघातून गेले जवळपास 10 वर्षाचा कालावधी माझा पूर्ण होतो आहे, 9.5 वर्ष झालेले आहे आणि या मतदारसंघामध्ये 2024ला पुन्हा एकदा जनतेच्या दरबारामध्ये जाणार आहे. MAVAL LOKSABHA मतदारसंघातून विकासाच्या संपर्काच्याद्वारे गेले अनेक वर्ष मी काम करतो आहे आणि लोकांच्यामध्ये जाऊन पुन्हा एकदा निवडणुकीला सामोरं जाणार आहे. आपण जर पाहिलं तर 6 विधानसभा मतदारसंघामध्ये पुणे जिल्ह्यातल्या 3 विधानसभा आणि रायगड जिल्ह्यातल्या 3 विधानसभा मतदारसंघामध्ये मोठा जनसंपर्क ठेवून लोकांमध्ये राहून आपण काम करतो. देशामध्ये नरेंद्रजी मोदी यांच्या नेतृत्वाखाली केंद्रामध्ये एक सक्षम सरकार आहे आणि त्या माध्यमातून केंद्र सरकारच्या अनेक योजना या मतदारसंघामध्ये राबवण्याचं काम केलेलं आहे. त्याचबरोबर राज्यामध्ये <clears throat> महायुतीचं सरकार आहे. राज्याचे मुख्यमंत्री सन्माननीय एकनाथजी शिंदे यांच्या नेतृत्वाखाली आम्ही सगळेजण काम करतो आणि त्यांच्या माध्यमातून अनेक योजनांसाठी मोठा निधी या मतदारसंघामध्ये मिळालेला आहे आणि त्या अनुषंगानं विकासात्मक कामं आणि विकासाच्या दृष्टिकोनातून पुढचे फ्युचरचे कामं हे घेऊन आम्ही मतदारसंघामध्ये येणाऱ्या निवडणुकीला सामोरं जाणार आहे.
MAVAL मतदारसंघातलेच आपल्या उमेदवारीला काही विरोध करतायत असं
नाही, मी असं कुठं ऐकलं नाही माझ्या उमेदवारीला विरोध करतात, कोण काय करतात, मला माहिती नाही तुमच्याकडे काही बातमी, पण <clears throat> माझं व्यक्तिगत कुणाशी काही भांडण नाही, वाकडं नाही. महायुतीचा निर्णय शिवसेनेचा सन्माननीय एकनाथजी शिंदे घेणार आहे, भारतीय जनता पक्षाचा निर्णय सन्माननीय देवेंद्रजी फडणवीस घेणार आहे आणि राष्ट्रवादीचा निर्णय सन्माननीय अजितदादा पवार घेणार आहे. एकंदरच या मतदारसंघामध्ये ज्या पक्षाचे जे सदस्य आहेत त्यांना उमेदवारी देण्याच्या संदर्भामध्ये एकमत झालेले आहे. त्यामुळं मला वाटत नाही की माझ्या पक्षाचे किंवा इतर कोणी पक्षाचे विरोध करतात. शेवट निवडणुकीत जाहीर झाल्यानंतर तुम्हाला उमेदवारी जाहीर झालेली दिसेल. आज त्याच्यावर जास्त भाष्य करणं योग्य होणार नाही.
ठाकरे गटाचेच शिवसेनेचे संजोग वाघेरे यांना संभाव्य उमेदवार म्हणून पाहिले जात आहे आपल्या विरोधात.
नाही, मला नाही माहिती. मी दुसऱ्या विषयी चौकशी करत नाही, दुसऱ्या विषयी पाहत नाही. मी माझ्या कामाच्या संदर्भावर पाहतो. त्यामुळे कोण समोर आहे, काय आहे ते उमेदवारी अर्ज भरल्यानंतर दिसेल. आज त्याच्यावर भाष्य करणं योग्य होणार नाही.
आज आदित्य ठाकरेंचा MAVAL LOKSABHA मतदारसंघात दौरा आहे, त्याबद्दल काय सांगाल?
प्रत्येक पक्षाचे नेते हे येणाऱ्या निवडणुकीला सामोरं जात असताना येतात, ते त्यांच्या पक्षाचं कार्य करतात, दौरे करतात, लोकांना <clears throat> आपले विचार सांगतात. मी त्याबद्दल अधिक बोलणार नाही, परंतु माझ्या पक्षाचे नेते सन्माननीय एकनाथजी शिंदेसाहेब पिंपरी चिंचवड शहरामध्ये मध्यंतरी आले, मोठी जाहीर सभा झाली, लोकांचा मोठा प्रतिसाद होता. एकंदरच विकासात्मक कामं पुढं घेऊन आम्ही निवडणुकीला सामोरं जाणार आहे.
मावळ मतदारसंघातील जनतेला काय आवाहन कराल?
हे पहा, आज तुमच्या या चॅनलच्या माध्यमातून एकच आवाहन करतो. गेल्या अनेक वर्षाचा लढा राम मंदिराचा तो यशस्वी झालेला आहे आणि उद्या रामलल्ला मंदिरामध्ये विराजमान होणार आहे. या सगळ्या पार्श्वभूमीने एकंदर देशामध्ये चैतन्याचं वारं आहे. देशाचे पंतप्रधान सन्माननीय नरेंद्र मोदी यांनी या सगळ्या गोष्टीमध्ये प्रत्येक समाजाला न्याय देण्याची भूमिका घेतलेली आहे. दोन समाज अयोध्येमध्ये भांडत असताना दोन्ही समाजाला जागा देण्याचं काम, दोन्ही समाजाचे त्या ठिकाणी धार्मिक स्थळं उभं करण्याचं काम केलेलं आहे. एकंदरच गेले अनेक वर्षाचा लढा आणि तिढा हा सुटलेला आहे. विकासात्मक कामं घेऊन या राज्यातील, या देशातील जनतेला काय हवं आहे ते देण्याचं काम केंद्र आणि राज्य सरकारच्या माध्यमातून होतं आहे आणि विकासात्मक कामाच्या दृष्टिकोनातून येणारा काळ हा देशवासियांसाठी सुखाचा आणि समृद्धीचा राहील.
आपल्या शहराची बातमी मिळवा आता SHABNAM NEWSच्या ॲपवर. SHABNAM NEWS media group वतीने आपल्यासाठी SHABNAM NEWS ॲप तयार करण्यात आले आहे. गुगल प्ले स्टोअरद्वारे आपण सदर ॲप डाउनलोड करू शकता व SHABNAM NEWSवरील बातमी क्षणात मिळवू शकता. मग वाट कसली पाहताय? गुगल प्ले स्टोअर ॲप आजच डाउनलोड करा.